हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Scenario. सिनेरिओचा मराठीत अर्थ परिदृश्य, सिनेमाच्या कथानकाची रूपरेखा. यात कथानकाबरोबरच पात्रे, देखावे, नटांना देण्याच्या सूचना इत्यादीचाही समावेश होतो आणि भविष्यकाळातील काल्पनिक घटनांची मालिका होत आहे. सिनेरिओला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Imagine a scenario where only fifty percent of people have a job. दुसरा वाक्य आहे, The more likely scenario is that the chief minister will resign and an election will be held. तिसरा वाक्य आहे, Under a likely scenario, world population will double by twenty fifty. चौथा वाक्य आहे, The worst case scenario was that he would have to have an operation.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.